शायरीच्या माध्यमाने बाबासाहेबांचे विचार घराघरामध्ये पोहोचवणारे बरेच जण आहेत, परंतु वास्तवात रस्त्यावर उतरून लोकात जाऊन लोकांना बरोबर घेऊन बाबासाहेबांचा न्याय हक्काचा लढा लढण्याचं जे कार्य फार या भीम शाहिरातल्या कमी लोकांनी केलं. किरणताईंचे वडील नागोजी पाटणकर यांनी बाबासाहेबांच्या हयातीमध्ये बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर बाबासाहेबांचं कार्य पुढे नेण्याचा प्रयत्न केला. प्रकाशनाथ पाटणकर यांनी त्यांच्या वडिलांचा वारसा आपली बहीण किरणताई पाटणकर यांना घेऊन करण्याचा प्रयत्न केला आणि नागोजी पाटणकर आणि प्रकाशराव पाटणकर आणि किरणताई पाटणकर यांनी आतापर्यंत न्याय हक्काचा लढा हा गोरगरिबांच्या घरापर्यंत न्याय मिळाला कसा जाईल आणि स्वाभिमानाने कसे उभे राहतील यासाठी त्यांनी आयात घालवली. किरणताई पाटणकरांचं तीन दिवसापूर्वी निधन झालं, त्याच्या सर्वांनाच दुःख आणि हळहळ वाटते. आणि प्रकाशनाथ पाटणकर यांची तब्येत बरी नाही, तर त्यांना आरोग्य आणि धनसंपदा लाभो आणि किरणताई पाटणकर यांना भारतीय दलित काँग्रेसच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. आपल्या सर्वांना विनंती करतो की किरणताईंना श्रद्धांजली करण्यासाठी आपल्या जागेवर आपण दोन मिनिटं उभं राहू.